हाय सर्वांना, स्वागत आहे तुमच्या ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय पावशेर रव्याचा अर्धा किलो होणारा बाकूर. सर्व साहित्य टाकून हा बाकूर अर्धा किलो होतो आणि एवढा खमंग चवीचा हा बाकूर बनतो ना, मस्त याच्या करंजा चविष्ट बनतात आणि आपण एकदम झटपट बनवणार आहोत, जास्त याला वेळसुद्धा लागत नाही. खूप सोप्या सोपा हा बाकूर बनवतोय. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण याची ना करंजाची सुद्धा रेसिपी टाकणार आहे. तर मी आता जस्ट बाकूर बनवला आणि याची रेसिपी शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा रेसिपी दिवाळीच्या टाकलेल्या आहेत, तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला रवा लागणार आहे. तर इथे मी बारीक रवा घेतला आहे, एकदम झिरो साईजचा रवा असतो ना तो रवा घेतला आहे आणि सर्व प्रमाण आपण या वाटीने मोजून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर एक वाटी रवा एवढा आपण चाळून घेऊया. परत त्याच वाटीने आणखीन एक वाटी रवा भरून घेतला आहे आणि हा सुद्धा आता चाळून घेऊया. बारीक रव्याचा बाकूर खूप चांगला बनतो आणि करंजासुद्धा खायला खूप छान लागतात. तर रवा सर्व चाळून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल, जाळी असेल तर निघून जाते. तर हे पहा काय काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी एक वाटी काजू बदाम घेतले, किती टाकायचं ते तुमच्या आवडीनुसार आहे. एक चमचा बडीशेप घेतली, थोडीशी सुंठ घेतली, मनुके घेतलेत आणि दोन चमचे खसखस घेतली. तर मी ना काजू बदाम मिक्सरमध्ये असं जाडसर बारीक करून घेतले. मोठे जर काप करून टाकायचे असतील तुम्हाला तसंसुद्धा टाकू शकता थोडंसं तुपामध्ये भाजून. तर हे पहा आपण बडीशेप आणि सुंठ घेतलेली, त्याची मी मिक्सरवरती पावडर घेतली करून अगोदर भाजून घ्यायची आणि नंतर पावडर करायची. दोन चमचे खसखस घ्यायची आणि मनुके आवडीनुसार, काजू बदाम मनुके चारोळे काही आणखीन टाकू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. तर सगळ्यात अगोदर खसखस भाजून घेतली आहे, तर कमी गॅसवरती खसखस फुलेपर्यंत भाजून घ्यायची. खसखस भाजायला अजिबात वेळ लागत नाही, लगेचच भाजली जाते. काढून घेऊया खसखस. आता त्याच कढईमध्ये कमी गॅसवरती आपण सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेऊया. तर बरोबर त्याच वाटीने मी दोन वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय. तर मी किसणीने किसून घेतलाय, तुम्हाला एकदम बारीक किस हवा तर तुम्ही मिक्सरवरती थोडंसं पल्स मोडवरती बारीक करून घेऊ शकतात. आणि आता आपण खोबऱ्याचा किससुद्धा थोडासा गरम करून घेऊया. काय होतं की बरेच दिवस जर हा बाकूर राहिला ना तर आहे तसा राहतो, खराब होत नाही, कुबट वास येत नाही. त्यामुळे हलकासा आपण इथे खोबऱ्याचा किससुद्धा भाजून घेतला आहे. तुम्ही थोड्या क्वांटिटीमध्ये करत असाल तर नाही भाजून घेतला तरीसुद्धा चालेल. तर हे पहा किससुद्धा आपला चांगला भाजून झाला आहे. लगेच आता हे काढून घेऊया. खूप जास्तसुद्धा भाजायचं नाही आणि याचा कलर पण चेंज होऊ द्यायचा नाही आहे. थोडासा हलका फुलका गरम करून घ्यायचा. आता आपण हे सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊया आणि एकदम हलका फुलका आपण सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेतला आहे. हे पहा असा भाजून घ्यायचा, याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही.
तर आता इथे आपण खसखस आणि सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेतला आहे. कढईमध्ये तीन चमचे तूप टाकायचं. तुम्ही तूप, डालडा, तेल काही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथे डालडा वापरला आहे कारण आमच्या आईंना तूप वगैरे आवडत नाही आणि तेलात भाजलेला पण आवडत नाही, त्यामुळे मी ते डालडा वापरले. तर तीन चमचे अगोदर डालडा टाकून घेतला आणि नंतर सर्व रवा, दोन वाटी रवा घेतलेला बारीक चाळून तो सर्व टाकून घेतला आहे. आता कमी गॅसवरती मस्त सुगंध येईपर्यंत हा रवा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि सतत आपल्याला हे हलवत राहायचे. तर छान हा रवा भाजून घ्यायचा आहे. जेवढा रवा चांगला भाजणार तेवढाच आपला बाकूर चविष्ट होणार. तर आणखीन एक चमचा मी डालडा टाकून घेतला आहे पहा. परत एकदा हे सर्व चांगलं मिक्स करूया. तर हळूहळू रवा जसजसा भाजत जाईल ना तसा हलका फुलका होत जातो आणि कमी गॅसवरती हा रवा भाजल्यामुळे आतपर्यंत चांगला भाजला जातो, कच्चा राहत नाही आणि एकसारख्या रंगावरती सुद्धा चांगला भाजून होतो. तर हे पहा, एकदम खुसखुशीत असा आपला रवा भाजून झाला आहे. तर आपल्याला इथे सात ते आठ मिनिट लागलेले आहेत पूर्ण हा रवा भाजण्यासाठी. तर हे पहा, मस्त त्याला हलका फुलका रंग आला आहे आणि खूप छान खरपूस असा भाजून घेतला आहे. तर अशा पद्धतीने हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाला आहे, ताटामध्ये काढून ठेवूया. आपण आता रवा थंड होतोय तोपर्यंत पिठी साखर मोजून घेऊया. तर या वाटीने मी बरोबर दोन वाटी पिठी साखर घेतली. तर एकदम परफेक्ट असं हे प्रमाण आहे. दोन वाटी आपण सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला, दोन वाटी रवा घेतला आहे आणि आता दोन वाटी पिठी साखर घेतली. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर पिठी साखर कमी करू शकतात किंवा खूप गोड आवडत असेल तर आणखी थोडी वाढवू शकतात. पूर्णपणे रवा थंड झाल्यानंतर आपण खसखस आणि सुकं खोबरं भाजून ठेवलेलं त्याच्यामध्ये हा रवा टाकून घेऊया. तुम्हाला जर काजू बदाम तुम्ही तुकडे करून जर टाकणार असाल ना तर तुपामध्ये ते भाजून टाकायचे. मी ते पावडर करून घेतली म्हणजे जाडसर, त्यामुळे मी अशीच ही टाकून घेते. काय होतं की करंजी खाताना ना मुलं काजू बदामाचे तुकडे बाजूला काढतात, त्यामुळे मी अशी जाडसर पावडर करून टाकली आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काजू बदाम जर तुम्ही कट करून तुकडे करून टाकत असाल तर तुपामध्ये थोडेसे भाजून टाकायचे, म्हणजे करंजी खायला आणखीन खूप छान लागते. मी इथे ना जाडसर पावडर करून टाकली आहे. तर काय होतं की मुलं नंतर ना काजू बदाम काढून ठेवतात त्याच्यामुळे. तर आता इथे मनुके टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकतात किंवा नाही टाकले तरी चालेल. तर इथे आपण बडीशेप आणि सुंठची जी पावडर केली ती एक चमचा टाकून घेतली. अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेऊया. यामुळे करंजीला एक वेगळा स्वाद येतो. आणि चिमूटभर मीठसुद्धा टाकले तर ते सांगायचं राहून गेलं, त्यावेळेस व्हिडिओ ना चालूच नव्हता. तर कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं म्हणजे त्याची चव दुप्पट होते. तर हे पहा, सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकून घेऊया. तर रवा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी पिठी साखर टाकून घेतली. तर आता मी अर्धे टाकून घेतली. अगोदर मिक्स करून घेऊया आणि नंतर राहिलेले सर्व टाकून घेऊया.
तर हाताने व्यवस्थित हे एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर मस्त घमघमाट सुटलेला आहे बाकराचा घरामध्ये. तर कोणी कोणी याला करंजीचे सारण बोलतं तर कोण कोण बाकूर बोलतं. तुम्ही काय बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही बाकूरच बोलतो. तर हे पहा, आता राहिलेले आपण सर्व हे पिठी साखर टाकून घेऊया. आणि हे पिठी साखरचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर सर्व साहित्य टाकून आपल्याला एकदम परफेक्ट असा अर्धा किलोचा इथे रवा तयार झालेला आहे आणि एकदम मेजरमेंट सर्व व्यवस्थित आहे. गोड मस्त करंजी तयार होते. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. तर सर्व चांगलं एकजीव करून घेतले आणि एकदम खमंग असा आपला बाकूर इथे तयार झालेला आहे. काय होतं की आपण भरपूर जर बाकूर करून ठेवला ना तर तसाच राहतो. आपण दिवाळीमध्ये करंज्या वगैरे बनवतो आणि नंतर राहिलेल्याच्या बनवू म्हणून तसंच तो बाकूर राहतो आणि कामामधून आपल्याला मग नंतर करंज्या बनवायला होत नाही, त्यामुळे तो बाकूर तसाच राहतो, खवट होतो, कुबट वास येतो. त्यामुळे पावशेर रव्याचा जर बनवला तर भरपूर सारा अर्धा किलो एवढा हा बाकूर तयार होतो. तर झटपट आपला खमंग गोड असा बाकूर तयार झालेला आहे. आणि नंतर जरी करंज्या बनवायच्या असेल तर आपण परत बाकूर बनवू शकतो, पण एकदाच बनवून ठेवला तर तो तसंच राहून जातो. तर हे पहा, ताजा ताजा बाकूर बनवून जर करंज्या बनवल्या ना त्या अप्रतिम बनतात. त्यामुळे जेवढ्या आपल्याला करंज्या बनवायच्या आहेत तेवढ्याच प्रमाणामध्ये बाकूर बनवून घ्यायचा, म्हणजे तो उरत नाही. तर झटपट आपला मस्त असा बाकूर तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ दोन्ही पाहता येईल. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ किंवा लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.